Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
आम्ही भारतीय लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्यास आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे
आश्वासन देणारी बंधुता
प्रबंधित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करीत आहोत. आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे आणि अधिनियमित करून स्वतः प्रत
अर्पण करत आहोत.
महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्री, माता रमाई सर्व आदर्शांना आपण वंदन करूया. खरं तर मित्रांनो, आपला जन्म आपल्या आईच्या पोटी झाला आणि आपण जन्माला शरीराने जन्माला आलो, परंतु खऱ्या अर्थाने आपला माणूस म्हणून जन्म झाला असेल तर आपल्या भारतीय संविधानाच्या गर्भातून जन्म झाला आहे आणि त्या भारतीय संविधानाच्या गर्भातून आपण जन्म झाल्यामुळे आज माणूस म्हणून आपण जगतो. आता हे संविधान आहे, ते संविधान म्हणजे काय हे थोडक्यात आपण समजावून घेऊ. आज तुम्ही आम्ही सगळे जमलो आहोत.
या जमण्याचे हक्क, मी आज जे बोलतो ते बोलण्याचे हक्क, या सगळ्यांचा परिपाठ म्हणजे संविधान आहे. आपण जे वर्तन करतो त्या मानवी वर्तनाचा कायदा, भारतीय मानवी वर्तनाचा कायदा म्हणजे संविधान. आता वर्तन करताना आपल्याला काय आवश्यक लागतं? वर्तन करताना आपल्याला अधिकार आवश्यक लागतात, वर्तन करताना आपल्याला कर्तव्य आवश्यक लागतात, तरच आपलं वर्तन होतं. आज आपण आणि या सगळं वर्तनाचे आपल्याला अधिकार आणि कर्तव्य आपल्या भारतीय संविधानाने दिले. भारतीय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवसांचा अथक परिश्रम घेऊन या देशाला दिले. भारतीय संविधानाची उद्देशिका सांगितले, ही उद्देशिका ही भारतीय संविधानाचा आत्मा आहे. त्या उद्देशिकेमध्ये काय आहे? सुरुवात काय उद्देशिकेची, की आम्ही भारतीय लोक. ही भारतीय संविधानाची उद्देश सांगतात आम्ही भारतीय लोक आणि आमच्या लोकांच्या प्रती म्हणजे सर्व भारतीय नागरिकांच्या प्रती आम्ही असा भारत निर्माण करीत आहोत जो सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, गणराज्य आणि लोकशाहीवादी असेल. आणि हे कोणासाठी आम्ही निर्माण करत आहोत? तर आमच्या भारतीय लोकांसाठी. आम्ही भारतीय लोकांसाठी काय देत आहोत? प्रिएम्बलमध्ये काय सांगितले? भारतीय लोकांसाठी आम्ही स्वातंत्र्य देत आहोत. ते कोणत्या प्रकारचं स्वातंत्र्य असेल? ते स्वातंत्र्य असेल बोलण्याचं स्वातंत्र्य असेल, ते स्वातंत्र्य असेल विचारांचं स्वातंत्र्य असेल, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य असेल. भारतीय प्रिएम्बल दुसरं काय सांगते? आम्ही समानता देत आहोत. समानता कशी असेल? की संधीची समानता भेटली पाहिजे. आणि भारतीय संविधान पुढे सांगतं की आम्ही बंधुता देतोय, की या देशाची प्रतिष्ठा, या देशाचं सार्वभौमत्व आणि माणसाची प्रतिष्ठा राखली पाहिजे. भारतीय संविधानाने सर्वप्रथम माणूस हा केंद्रबिंदू मानलेला आहे. म्हणजे सर्वश्रेष्ठ कोण आहे भारतामध्ये? तर माणूस आहे, भारतीय नागरिक आहे. आणि त्यासाठी त्या संविधानाचं आपण बाबासाहेबांनी जे मूलभूत अधिकार दिले, हे प्रियांबल, हे सगळं वैशिष्ट्य साकार करण्यासाठी, एखादं घर बांधण्यासाठी जसं आपल्याला साहित्य लागतं त्याचप्रमाणे भारतीय संविधान हे पूर्णपणे साकारण्यासाठी काही कायदे, काही अधिकार आपल्याला दिलेले आहेत आणि ते मूलभूत अधिकार दिलेले आहेत. मूलभूत अधिकारामध्ये बाबासाहेब एकूण राज्यघटनेमध्ये 395 कलमे आहेत आणि 22 परिस्थिती आहेत. ती मूलभूत आपण फक्त 5 मिनिटात मूलभूत अधिकार घेऊया. मूलभूत अधिकार दिले आहेत बाबासाहेबांनी. घटनेच्या 14व्या कलमात सांगितले की समानतेचा अधिकार असला पाहिजे. समानतेचा अधिकार असला म्हणजे कायद्यापुढे सगळे समान असले पाहिजे. म्हणजे या देशातला जो नागरिक आहे, या देशातला प्रशासकीय अधिकारी असो, या देशातला राजकीय अधिकारी असो, या देशातला कोणताही उच्च पदस्थ हे कायद्यापुढे कसे असले पाहिजेत? सगळे समान असले पाहिजेत. आणि घटनेच्या 15 कलमामध्ये सांगितले की कोणालाही जात, धर्म, पंथ यावरून कोणालाही तुम्ही कमी लेख, कोणालाही संधी नाकारली जाणार नाही किंवा भेद केला जाणार नाही. घटनेच्या 16व्या कलमात सांगितलेलं आहे की जे कमकुवत घटक आहेत त्यांच्यासाठी आम्ही रिजनेबल भेद निर्माण करू शकतो. म्हणजे आपण ST मध्ये जाता, तुम्ही बघता ST मध्ये लेडीजसाठी काही ठराविक जागा असतात किंवा गर्भवती बाईसाठी काही ठराविक जागा असतात का? तर राज्यघटनेने सांगितले जे समान येण्यासाठी काय करायला पाहिजे की जे कमकुवत आहेत त्यांना पण समानतेवर आणले पाहिजे. शाहू महाराजांचं एक उदाहरण देतो आणि हे करतो. शाहू महाराजांनी जसं सांगितलं होतं की काही घोड्यांना पेन टाकली होती आणि सगळ्या घोड्यांना सोडलं होतं, त्याच्यामध्ये जे सशक्त घोडे होते त्या सशक्त घोड्यांनी ती पेन खाल्ली आणि जे कमकुवत घोडे ते मागे राहिले. म्हणून त्या कमकुवत घोड्यांना पुढे आणण्यासाठी रिजनेबल भेद करायला, म्हणजे त्याला मराठीमध्ये विकासात्मक भेद, तो राज्यघटनेच्या 16व्या कलमात गेला आणि त्याच्यातूनच ती आरक्षणाची उत्पत्ती झाली आहे. घटनेच्या 17व्या कलमात सांगितलेलं आहे की कोणालाही अनटचेबिलिटी राहणार नाही. घटनेच्या 18व्या कलमात सांगितलेलं आहे की कोणालाही कायद्याची प्रक्रिया असल्याशिवाय त्यांना आपण त्यांचं स्वातंत्र्य हिरावून घेऊ शकत नाही. घटनेचं सगळ्यात महत्त्वाचं कलम आहे मित्रांनो, माझ्या बंधूंनो, 19 आणि 20. 19व्या कलमामध्ये आपल्याला स्वातंत्र्याची हमी दिली आहे, स्वातंत्र्याची. पण ते स्वातंत्र्य कसं असलं पाहिजे? स्वतंत्र स्वैराचार असलं नाही पाहिजे. आणि घटनेच्या 21व्या कलमामध्ये आपल्याला वैयक्तिक स्वातंत्र्याची हमी दिली आहे. वैयक्तिक स्वातंत्र्य म्हणजे काय? आपल्याला प्रतिष्ठापूर्वक जगण्याचा अधिकार दिलाय. आज तुम्ही बघतात, आपण जेव्हा पोलीस स्टेशनला जातो किंवा प्रशासकीय कलेक्टर समोर जेव्हा जातो तेव्हा आपलाही एक अधिकार असतो, तो आपल्या राज्यघटनेने प्रतिष्ठापूर्वक जगण्याचा दिलेला आहे. म्हणजे जर इथे आपण हा समूह जमला, 19 अधिकाराप्रमाणे हा समूह जमला, पण या समूहाने दुसऱ्याच्या समूहाला कोणताही आरोग्यविषयक किंवा कोणतीही त्यांची तक्रार असं आपण वर्तन केले नाही पाहिजे, म्हणजे सर्वच भारतीयांनी. आणि घटनेच्या 23व्या कलमामध्ये सांगितलेलं आहे की कोणाचंही शोषण होता कामा नये या देशामध्ये, कोणालाचंही शोषण होता कामा नये. घटनेच्या 25व्या कलमामध्ये सांगितलंय की या देशातल्या प्रत्येक माणसाला धर्माचा अधिकार असेल, पण या देशाला धर्म नाही, माणसाला धर्म आहे. काय सांगितलंय? तुम्ही धर्म म्हणून स्वतः का कोणत्याही देवाची, कोणत्याही कोणाची पण श्रद्धा उपासना करू शकता, परंतु आपल्या देशाला धर्म नाही तर आपल्या देशातील माणसांना धर्म आहे. आणि घटनेच्या पुढे 32व्या कॉलमात आपल्याला घटनेच्या 21व्या कॉलमामध्ये शिक्षणाचा अधिकार दिलाय. ही राज्यघटना आपल्याला बाबासाहेबांनी अभिप्रेत केली आहे, परंतु या राज्यघटनेची अंमलबजावणी खरोखर होते का? तर आपण बोलतो की संविधान धोक्यात आलंय, परंतु संविधानाची धोक्यात येण्यापेक्षा संविधानाची अंमलबजावणी होत नाही, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. राज्यघटनेने आपल्याला 21व्या कलमानुसार शिक्षणाचा अधिकार दिलाय, परंतु आपल्याला आज शिक्षण खरोखर भेटतं का? राज्यघटनेने अनेक असे मानवमुक्तीसाठी जे कार्य, मानवमुक्तीसाठी जे आवश्यक आहे ते सर्व केलेले आहे. ही अशी राज्यघटना आपल्याला बाबासाहेबांनी दिली. ती राज्यघटना हे करण्यासाठी आपल्या तिचं पूजन किंवा तिचं प्रेम न करता आपण तिची अंमलबजावणी करण्यासाठी योग्य झाले पाहिजेत. आणि या ठिकाणी आपल्या तळोजा विभागातून आमचे कमलाकर कांबळे, विजय गायकवाड, सचिन तांबे, संजय सोनावणे, आमचे वरिष्ठ नेते रामदास पाटील, गायकवाड साहेब या सगळ्यांनी मिळून, तसेच सगळे आपले पंचवर्षीय बौद्ध बांधव मिळून हा जो कार्यक्रम आपण करत आहोत, आज आपण जागृत होऊया आणि या जागृतीतून आपण संविधान त्याचं पालन करूया, संविधानाची अंमलबजावणी करण्यासाठी आपण प्रयत्न करूया, एवढं मी बोलतो आणि थांबतो.
सर्वांना सविनय जय भीम. मी भूमिका जाधव, संविधान पर्व या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. प्रथमतः सर्वांना भारतीय संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण आहोत तळोजे येथे आणि येथे आपण बघू शकता की खूप आनंदात संविधान दिन साजरा करण्यात येत आहे आणि रथयात्रा देखील काढण्यात आली आहे आणि स्त्री आणि पुरुषांचा खूप मोठ्या प्रमाणात इथे सहभाग आहे. तर आपल्यासोबत आहेत कमलाकर कांबळे. आपण काय सांगाल, आपण संविधान दिन सेलिब्रेट करत आहात?
आज भारताचा 75वा संविधान दिन साजरा होत आहे आणि या संविधान दिनाची अशी ताकद आहे की आपण सर्वच जण जे श्वास घेतो या संविधानामुळेच घेतो. आणि सरकार कुणाचंही येऊ द्या, शिवसेनेचं येऊ द्या, BJPचा येऊ द्या, आणखीन काँग्रेस राष्ट्रवादीचा कुणाचाही येऊ द्या, परंतु सरकारला संविधान पाहूनच हा सरकार चालवावं लागणार आहे. तसंच आज या संविधान प्रेमी जे माझ्या शब्दावर आज एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिले त्यांचं मी अतिशय ऋणी आहे.
खरं तर भारताचा हा संविधानाचा 75वा अमृत महोत्सव आहे आणि आपण जाणताच आहात की भारतीय संविधान हे मानव मुक्तीचं मोठा महाग्रंथ आहे की ज्या संविधानाने तुम्हा आम्हाला सगळ्यांना एक नवीन आयाम दिला, एक नवीन प्रेरणा दिली, आपल्याला हक्काने कर्तव्य दिले. तर या संविधानाच्या प्रती आपली जागृती निर्माण होण्यासाठी तुम्हाला आपण जाणता आहात की संविधान या जागृती निर्माण होण्यासाठी आपण संविधानाचे प्रेमी, त्याचबरोबर संविधानाचा अंमल होतो की नाही हे लक्षात घेणे गरजेचं आहे. आणि या सगळ्या आमचे कमलाकर कांबळे, प्रल्हाद गायकवाड या सगळ्यांच्या, गायकवाड सचिन हे सगळ्यांच्या ह्याच्यातून आपल्या पंचक्रोशीतून हा कार्यक्रम कमलाकर कांबळे यांच्या पुढाकाराने होतो आणि समाजामध्ये जागृती निर्माण करत आहोत आपण की आपले हक्क आणि कर्तव्य काय. आणि जर आपल्या हक्क आणि कर्तव्य जर आपल्याला जाणीव झाली, आपल्या अस्तित्वाची जाणीव झाली तर आपल्याला पुढचं लढाई सोपी पडेल.
अशा अधिक माहितीसाठी बघत रहा संविधान पर्व न्यूज.